रक्षाबंधनला चुकून पण अशा प्रकारची राखी खरेदी करू नका महिलांनो. बऱ्याचशा महिलांकडून फॅशनमुळे या गोष्टी, या चुका ज्या आहेत त्या होऊन जातात, कारण बाजारामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या अवेलेबल आहेत आणि मग आपल्याला वाटतं की सगळ्यात सुंदर छान काहीतरी वेगळी राखी आपण आपल्या भावासाठी घ्यावी, त्याच्या मनगटावर बांधावी. पण बघा, अशी चुकीची राखी बांधल्यामुळे त्याच राखीचा नकारात्मक परिणाम, वाईट परिणाम आपल्या भावाच्या आयुष्यावर होऊ शकतो. तर त्यामुळे राखी खरेदी करताना तुम्हाला या छोट्या छोट्या काही गोष्टी सांगते आहे, या लक्षात ठेवून आणि त्याप्रमाणे जर नियमांनी तुम्ही राखी घेतली आणि ती आपल्या भावाच्या मनगटावर बांधली तर त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल, आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळेल. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आपण आपल्या भावासाठी राखी खरेदी करणार आहे आणि बघा बाजारामध्ये जवळपास मागच्या एक आठवड्यापासूनच दहा दिवसापासून खूप छान छान सुंदर सुंदर राख्यांचे स्टॉल लागलेले आहेत. पण भा राखी खरेदी करताना आहे ना काही गोष्टी तुम्ही काळजीपूर्वक बघूनच घ्या, कारण बघा रक्षाबंधन हा खूप महत्त्वाचा सण आहे आणि राखी म्हणजे काय फक्त फॅशनची गोष्ट नाही आहे. राखी आपण ते एक रक्षासूत्र असतं आणि रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर ते रक्षासूत्र अर्थात ती राखी बांधत असते आणि भाऊ तिला जन्मभर रक्षण करण्याचं वचन देत असतो. तर मग हल्ली बाजारामध्ये ज्या राख्या उपलब्ध आहे वेगवेगळ्या डिझाईन्सच्या असतात आणि खूप काहीतरी दरवर्षी काहीतरी ट्रेंडिंग नवीन पाहायला मिळतं आणि आपण पण म्हणतो काहीतरी वेगळं दाखवा, काहीतरी वेगळी राखी दाखवा, काहीतरी तेच तेच कॉमन नको असं आपण पण म्हणतो. तर मग अशात आपल्या भावासाठी राखी विकत घेणे म्हणजे आपल्या मनामध्ये काही नसतं, फक्त आपल्याला एक काहीतरी छान दिलं गेलं पाहिजे असं आपल्याला वाटतं. पण राखी विकत घेताना काही गोष्टींची काळजी घ्या. कुठल्या गोष्टी आहे ते मी तुम्हाला सांगते, कारण जर अशी चुकीची प्र चुकीची राखी, चुकीच्या नियमांनी घेतलेली राखी जर आपण भावाच्या मनगटावर बांधली ना तर त्याचा त्याच्या आयुष्यावर खरंच निगेटिव्ह परिणाम होत असतो. कारण आपल्या आयुष्यामध्ये जेवढ्या कुठ काही गोष्टी आपल्यासोबत घडतात किंवा आपण करतो त्याचा ना कुठे ना कुठे चांगला वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. म्हणून आपण राखी खरेदी करताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. याशिवाय आपण बघा औक्षणामध्ये मिठाईसुद्धा ठेवत असतो, तर त्या मिठाईच्या बाबतीत पण दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या त्या मला तुम्हाला सांगायचं आहे. आता सगळ्यात पहिले बघा कुठल्या प्रकारच्या राख्या घेऊ नये. तर आजकाल बाजारामध्ये विविध रंगाच्या अगदी कलरफुल राख्या किंवा कार्टूनच्या राख्या असतात ज्या आपल्याला दिसायला खूप आकर्षक आणि छान वाटतात. आणि लहान मुलांना बघा, आपण लहान भाऊ असेल वगैरे तर घेते बहीण त्याला, ती पण म्हणते मम्मा दादासाठी आपण कार्टूनची राखी घेऊ. तर अशा वेळेस एक हौस म्हणून ती राखी तुम्ही घ्या, पण बांधताना ब भावाच्या हातावर बांधताना तो लहान असेल तरची गोष्ट सांगते, कारण कार्टूनच्या आपण त्यावेळेसच घेतो.
तर ती जर राखी तो लहान असेल, एक हौस म्हणून ती कार्टूनची राखी घ्या, पण कार्टूनची राखी हातावर बांधू नका, कारण त्याच्यावर बघा कधी कधी चित्र विचित्र असे वेगवेगळेच कार्टून असतात, तर तसं बांधणं चुकीचं आहे. एक त्याला सहज काहीतरी मजा म्हणून, त्याला आवडतं म्हणून ती तुम्ही घेऊ शकतात, पण जेव्हा आपण औक्षण करून व्यवस्थित पूजा वगैरे विधिवत जी राखी बांधतो तर ती तुम्हाला व्यवस्थित घ्यायची आहे. कशी घ्यायची ते मी पुढे सांगते. तर अशा या राख्यांमुळे ना आयुष्यामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती येऊ शकते आणि आपल्या प्रिय भावासाठी आपण जी राखी घेतोय तर त्याच्यावर असे अशुभ चिन्ह जर असले तर त्याचा वाईट परिणाम होतो. म्हणून कुठल्या पण प्रकारचे असे चित्र विचित्र अशुभ काही चिन्ह असतील, सिम्बॉल असतील तर तशी राखी घेऊ नका. ठीक आहे. यानंतर राखी खरेदी करताना खूप मोठी पण घेऊ नका. आकाराने मोठी जर असेल तर ती सहज तुटून जाऊ शकते आणि राखी जर ती तुटली म्हणजे ठीक आहे, ती राखी आपण पोळ्यापर्यंत ठेवत असतो, तर त्याच्यामुळे तो विचार करून घ्या की त्या राखीमध्ये अशा काही गोष्टी नाही ना की तुटतील वगैरे, कारण जास्त मोठी वगैरे घेतली किंवा त्याच्यात अगदी नाजूक असं काही असेल बारीक याचं तर ते तुटलं तर तर राखी जर तुटली तर आपल्या नात्यामध्ये नात्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि आयुष्यामध्ये बऱ्याच संकटांना भावाला सामोरं जावं लागू शकतं. तर असा त्यामागचा समज आहे. तर त्यामुळे राखी पण व्यवस्थित मापामध्ये छान घ्या. यानंतर राखी घेताना राखीमध्ये काळा रंग नसावा हे पण लक्षात ठेवा. काळा रंग आपल्याला माहिती की आपण कुठल्या पण पूजामध्ये, पूजा साहित्यामध्ये काळा रंग वापरत नाही. बऱ्याचशा अशा कमी पूजा आहे की ज्यामध्ये आपण काळा रंग वापरतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की कालभैरवनाथांची पूजा वगैरे खूप कम, खूप अगदी बोटावर मोजण्या इतक्या पूजा आहे ज्यामध्ये काळा रंग अलाउड असतो. काळा रंग हे नकारात्मकतेचं एक प्रतीक मानलं जातं आणि अशा परिस्थितीत जर एखाद्या बहिणीने भावाला काळ्या रंगाची, त्याचा धागा काळा आहे की धागा तर काळा बिलकुल नको आणि त्याच्यावरती काहीतरी आहे तर ते काळा आहे तर असं घेऊ नका. तर काळ्या रंगाची राखी भावाला बांधल्यामुळे त्याचा त्याच्या आयुष्यावर वाईट परिणाम होतो. याशिवाय बघा मनगटावर देवदेवतांचे चित्र असलेले अशा सुद्धा राखी बांधू नये. कारण काय, राखी जा जास्त म्हणजे बघा आपण पोळ्यापर्यंत ठेवत असतो आणि मग अशी राखी जर बांधली तर बघा ती देवाची राखी वगैरे समजा ते कुठे काही पडलं किंवा ती राखी बघा आपण वॉशरूममध्ये जातो रोज वगैरे आणि आपल्या हातांचा वापर आपण हातांशिवाय एक पण काम करू शकत नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित विचार करा. अगदी त्याच्यावर देव वगैरे आहे असं पण घेऊ नका. तुम्ही छान बघा फुलाच्या शेपच्या असतात किंवा कापसाची, त्याच्यावर अगदी छोटंसं एखादं नारळ वगैरे असतं छोटंसं, तर अशी तुम्ही राखी किंवा बघा लहान आकाराची छोटीशी चांदीची राखी, अगदी मी ती महा महाग मिळत नाही आहे, तुम्ही बघा शंभर दीडशे रुपयापर्यंत सुद्धा अशी राखी मिळते. त्याच्यावर छोटंसं चांदीचा आणि बाकी धागा असतो. मेन त्या धाग्याला महत्त्व असतं, वरती त्याचं किती डेकोरेटिव्ह आहे त्याच्याकडे आपण खूप लक्ष देतो. तर त्याच्यामुळे बघा तर तुम्ही तशी पण घेऊ शकतात किंवा बघा ओम असतं किंवा स्वस्तिक असतं तशी पण राखी तुम्ही घेऊ शकतात, ती सुद्धा चालते. ओम आणि स्वस्तिक तर अतिशय चांगलं. यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये जुनी राखी पडलेली असेल मागच्या वर्षीची, मग आपण म्हणतो हीच बांधून देऊ, तर असं करू नका शक्यतो, कारण त्या ती राखी शक्यतो तुम्ही विसर्जित करून द्या, कारण ती जुनी राखी बांधल्यामुळे त्या राखीचा तो अपमान होतो. तर ती तुम्ही वाहत्या नदीमध्ये किंवा तलावामध्ये वगैरे विसर्जित करू शकता.
यानंतर अशा राखी बाबतीत काही महत्त्वाच्या गोष्टी आहे, अगदी छोट्या छोट्या आहे. तुम्हाला इन शॉर्ट कळालं असेल मला काय म्हणायचं आहे की अशुभ चिन्ह काळ्या रंगाचे किंवा अगदी देवांचं गणपती वगैरे आहे असं नका घेऊ. तुम्ही ओमची घ्या, स्वस्तिकची घ्या, त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं एक छोटंसं नारळाचा शेप असतो वगैरे तशी घ्या. आणि धागा व्यवस्थित लाल, पिवळ्या, नारंगी रंगाचा असा धागा असतो तर तशा राख्या जास्त चांगल्या. कारण आता बघा आपण देवाचा धागा पण बांधतो, त्याचा पण बघा लाल रंग असतो, पिवळा असतो, केशरी असतो. तर असा थोडा तुम्ही विचार करा, कारण ते एक रक्षासूत्र आहे, म्हणून या गोष्टीचा नक्की विचार करा. आणि यासोबतच दुसरी गोष्ट म्हणजे आपण औक्षणाच्या ताटामध्ये बघा मिष्ठान्न ठेवत असतो, मिठाई ठेवतो, तर ती मिठाई आपण भावाला भरवत असतो. तर आजकाल तुम्ही स्वीट्सच्या दुकानात गेला तर खूप प्रचंड म्हणजे शंभर दीडशे दोनशे प्रकार तर त्या मिठाईचेच असतात. अगदी चॉकलेटची असते, त्याच्यानंतर ब्लॅक जॅम, ब्लॅक करंट वगैरे असे बरेचसे फ्लेवर्स असतात मिठाईचे. तर तुम्ही एक खायचं आवडते म्हणून सहज खायला तुम्ही त्या, कारण त्या दिवशी सगळे एकत्र जमलेले असतात, सगळ्यांना काहीतरी वेगळं हे पाहिजे ते पाहिजे, लहान मुलं असतात, खूप छान वातावरण असतं. तुम्ही एक खायची गोष्ट म्हणून ते आणू शकतात. पण औक्षणाच्या ताटामध्ये बघा छान तुम्ही लाडू किंवा दुधाची बर्फी, केशर बर्फी, त्याच्यानंतर रसमलाई किंवा तुम्ही आपले जे खव्याचे पेढे असतात वगैरे, या गोष्टी ज्याला आपण खरंच मिठाई म्हणतो. आजकाल मिठाई मिठाई म्हणजे खूपच वेगवेगळ्या प्रकारची आली आहे, पण बर्फी किंवा मोतीचूरचा लाडू वगैरे, आपला खव्याचा पेढा, या गोष्टी तुम्ही भावाला औक्षणामध्ये जेव्हा तुम्ही औक्षण करता तर तेव्हा अशा मिठाई तुम्ही त्यांना त्याला भावाला भरवा. आणि बाकीच्या मिठाई ज्या आहे ते एक आपण सहज खायची आवड म्हणून खाऊ शकतो. तर बघा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कुठेतरी आपण काही करतो ना एखादी गोष्ट तर ती नियमांनी करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणून या अगदी तुम्हाला बारीक बारीक छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे, पटल्या असतील मी अशी अपेक्षा करते. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्ही राखी खरेदी करा आणि तशीच राखी भावाला बांधा. तर ही महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.